नमस्कार, आपण पाहत आहात जनहित न्यूज. आजची सर्वात मोठी आणि सर्वात निर्णायक बातमी, आरक्षणाचे पेच आणि समाजा समाजातील एकजुटीची. धनगर समाजाचा चक्काजाम आणि मराठा समाजाचा ऐतिहासिक पाठिंबा. धनगर समाज बांधवांना त्यांचे घटनादत्त एस टी आरक्षण लागू करावे या एकाच मागणीसाठी किल्ले धारूर येथे आज चक्काजाम आंदोलन करण्यात आले. पण या आंदोलनात सकल मराठा समाजाने पाठिंबा देत जो ऐतिहासिक संदेश दिला आहे. धनगर समाजाचे संघर्ष योद्धा मल्हार श्री दीपक भाऊ बोऱ्हाडे यांच्या आमरण उपोषणाचा आज पंधरावा दिवस आहे. त्यांच्या या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकात धनगर समाज आणि मराठा समाज एकत्रितपणे रस्त्यावर उतरला. धनगर नेतृत्वाखालील मार्गदर्शन आणि उपस्थिती. या आंदोलनात धारूर शहर आणि तालुक्यातील धनगर समाजाचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने हजर होते. यावेळी धनगर समाजाचे नेते आणि उद्योजक माधव निर्मळ आणि यशवंत गायके, बालाजी चव्हाण यांनी मार्गदर्शन करून आरक्षणाच्या भूमिकेवर जोर दिला. या आंदोलनाचं सर्वात महत्त्वाचं आणि प्रभावी अंग ठरलं ते सकल मराठा समाजाचं सक्रिय योगदान. मराठा समाजाचे नेते सुधीर शिनगारे, भागवत शिनगारे, विश्वास शिनगारे, चोकाराम गायसमुद्रे आणि मराठा आरक्षणासाठी सातत्याने कार्यरत असलेले बालाजी चव्हाण हे आपल्या असंख्य बांधवांसह आंदोलनात सहभागी झाले. मराठा बांधवांनी यावेळी धनगर समाजाच्या मागणीला खंबीर पाठिंबा दिला. आरक्षणाच्या मुद्द्यावर दोन समाजांनी एकत्र येऊन दाखवलेला हा सलोखा आणि सामाजिक एकतेचा संदेश खरोखरच अभूतपूर्व आहे. या चक्काजाम आंदोलनामुळे केज तेलगाव आडस या मुख्य मार्गावर मोठ्या रांगा लागल्या होत्या. आंदोलकांनी धनगर समाजाला एस टीतूनच आरक्षण मिळालेच पाहिजे अशा जोरदार घोषणा दिल्या. समस्त धनगर समाज बांधवांच्या वतीने तहसीलदार निळे यांना आरक्षणाच्या अंमलबजावणी संदर्भात सविस्तर निवेदन देण्यात आले. या आणि अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा जनहित न्यूज. धन्यवाद.
येळकोट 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 येळकोट. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.